नमस्कार, आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. राजा वनवासात जातो. सूत सांगू लागला, राज्याभिषेक सोहळा आटोपल्यावर सोमकांताने ब्राह्मणांचे यथाविधी पूजन केले व दानधर्म करून हत्ती, घोडे, गायी, जरीची वस्त्रे वगैरे देऊन आपल्या दरबारातील सरदारांचा व गुणी कलावंतांचा यथोचित सत्कार केला. त्याने आपल्या प्रधानांना कित्येक गावांची जहागिरी दिली. नंतर सोमकांत वनवासात जायला निघाला. पूर्वजन्मातील संस्काराने कष्टी झालेला तो सोमकांत वनवासात निघालेला पाहताच प्रजाजनांना इतके दुःख झाले की जो तो आपापले उद्योगधंदे सोडून त्या राजामागून वनात जाण्यास तयार झाला. हे सर्व पाहून राजपुत्र हेमकंठाचे डोळे भरून आले. तोही आईबापाच्या मागून निघाला. सर्वांसमवेत राजा आपल्या पत्नीसह 4 कोस चालून गेल्यावर एका सरोवराच्या काठावर उभा राहून तो सर्व प्रजाजनांना उद्देशून म्हणाला, प्रजाजन हो, आपण माझ्या अपराधाची क्षमा करावी व माझ्या हेमकंठ पुत्रवत प्रेम करावे अशी मी आपणास हात जोडून विनंती करतो. माझी आठवण ठेवावी. आपण सर्वांनी आता परत जावे. माझा हा पुत्र तुमचे न्यायमार्गाने पालन करील. त्याच्यापासून तुम्हाला कसलाच त्रास होणार नाही. तुम्ही परत नगरात गेलात तरच माझ्या मनास स्वस्थता मिळेल. त्यावेळी प्रजाजनांपैकी काही जण राजास म्हणाले, महाराज, पाणी आपली शीतलता, अग्नी उष्णता व सूर्य आपले तेज सोडित नाही, त्याप्रमाणे राजेही प्रजेचा त्याग करीत नाही. चंद्राशिवाय आकाशाला शोभा नाही, त्याप्रमाणे आपल्याशिवाय राज्य शोभणार नाही. म्हणून आम्ही सर्वजण आपल्याबरोबर येतो. भारतात खूप तीर्थे आहेत. त्यांपैकी एखाद्या तीर्थस्थानानेही आपली शरीरकांती पूर्वीप्रमाणेच होईल आणि त्यानंतर आम्ही आपल्यासह नगरात आनंदाने जाऊ. सोमकांत राजाने प्रजेचे आपुलकीचे बोलणे ऐकून घेतले, पण सर्वांना राजधानीस जाण्यास आग्रहाने विनंती केली. सोमकांताचा पुत्र हेमकंठ यावेळी पुढे येऊन म्हणाला, बाबा, आपल्या चरणांचा आजपर्यंत मला कधीही वियोग घडलेला नाही. आपल्याशिवाय राज्यच काय, पण मला माझे सारे जीवनच नकोसे वाटते. हे ऐकून राजा म्हणाला, मुला, तुला हा मोह होईल म्हणून तर मी तुला धर्माचा, नीतीचा आणि कर्तव्याचा यापूर्वीच उपदेश केलेला आहे. आपल्या पिताची आज्ञा पालन करण्यासाठी पूर्वी परशुरामाने आपल्या आईचा शिरच्छेद केला. रामाने राज्याचा त्याग करून वनवास स्वीकारला आणि रामाची आज्ञा ही शिरसावंद्य मानून लक्ष्मणाने सीतेला वनात सोडून दिले. म्हणून तूही माझी आज्ञा शिरसावंद्य मानून परत जा. माझ्या या 5 प्रधानांपैकी तिघेजण तुझ्याबरोबर परत येतील. त्यांच्यासह तू धर्माचे, प्रजेचे पालन कर. हे माझे सर्व राज्य मी तुला दिलेले आहे. त्याचा तू स्वीकार केला नाहीस तर कर्तव्य पालन करण्यात तू चुकलास असे होईल. मी जर पूर्वव्रत झालो तर पुनः आपल्या राज्यात परत येईनच. सोमकांताने असे निर्धारपूर्वक सांगताच हेमकंठ, प्रधान व सर्व प्रजाजन नगरीत जाण्यासाठी परत फिरले. जातेवेळी राजाने आपल्या मुलाला अनेक आशीर्वाद दिले. हेमकंठही आपल्या सेनेसह सोमकांताला प्रदक्षिणा घालून आपल्या नगरीत जाण्यासाठी निघाला. कथा चौथी समाप्त. श्री गणेशाय नमः.